मित्रांनो, आता बघा कपडे वगैरे घालून पावडर वगैरे लावून तुमचा भाऊ झालाय रेडी. तर ह्या एक बागात लोड करायची आहे आणि तिकडं पलीकडे अजून एक बाग आहे, तिकडे एक लोडिंग करायची आहे. डायरेक्ट गाडी खाली करून इकडंच आलोय भरायला, घरी नाही गेलो. इथं इंडियन जुगाडचा उपयोग केला मित्रांनो. पहिले 130 कॅरेट भरायचे आधी बघा सगळेजण जेवायला बसले. आता ट्रॅक्टर मध्ये कॅरेट लोडिंग करून चाललंय आपल्या धन्नोकडे. तर बघा आपले जे लेबर होते त्यांना सोडवलंय. बघा पोलिसांना द्यायला द्राक्षाचा पुडा घेतला आज. किती 54.99 म्हणजे जवळजवळ 55 लिटर डिझेल बसलंय. हा संदीप भाऊने फळे एक नंबर बनवलेलं आहे, तुम्हाला फळे दाखवतो मित्रांनो. एक रस्त्यातच एक गाडी पलटी झाली आहे. बाकी आज दिल्ली एक्सप्रेस हायवेने जायचा प्लॅन बनवला, म्हटलं खूप दिवस झाले दिल्ली एक्सप्रेसने गेलो नाही. प्रत्येक व्हरायटीचे एक एक आहे बघा. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या चेतन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कालच्या ब्लॉगमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर मी हिम्मतनगरला ब्लॉग एंड केलता. आणि मित्रांनो, हिम्मतनगरहून घरी न जाता डायरेक्ट आज परत आपल्याला ऑर्डर होती, तर येता येता मी डायरेक्ट निफाडला आलोय गाडी भरायला. बघा मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत, आपली माऊ इथं लावून दिली. बाकी ब्रश वगैरे करत होतो, आता जस्ट झोपेतून उठलो. इकडे बघा बाग आहे मित्रांनो, इथं आपल्या मालाची कटिंग चालू झालेली आहे. इकडं आपली माऊ लावली. मित्रांनो, आज आपल्याला काय जास्त फिरायचं काम नाहीये. इथं एक बाग आहे आणि पलीकडे दोन बागात लोडिंग आहे मित्रांनो. तर ह्या एक बागात लोड करायची आहे आणि तिकडं पलीकडे अजून एक बाग आहे, तिकडे एक लोडिंग करायची आहे. बाकी बघा मित्रांनो, आपली माऊ इथं लावून दिली मस्त पैकी. ब्रश वगैरे करतो, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होतो. बघा इथं पाणी वगैरे सगळं एकदम टापटीप मध्ये. विहीर बघा कशी आहे मित्रांनो. बघा इथं मस्त पैकी पाणी चालू आहे. आंघोळ वगैरे करून घेतो, कारण गाडीत टावेल होता आपल्या कपडे वगैरे सगळे, म्हणून म्हटलं मग आंघोळ करून घेऊ. कारण मित्रांनो काल घरी म्हणजे डायरेक्ट गाडी खाली करून इकडंच आलोय भरायला, घरी नाही गेलो. माऊ बघा मित्रांनो आपली कशी दिसते, एकदम हॉट अँड सेक्सी. तर चला मित्रांनो, मिलते फ्रेश होके, म्हणजे आंघोळ करून भेटतो. आता गाडीवर पण पाणी मारून घेऊ, कारण हाय पाणी इथं, विहीर पण जवळच आहे. मग आता फ्रेश झालंय, आता गाडीला पण फ्रेश करू, गाडीला पण आंघोळ घालू आता. मित्रांनो, आता बघा कपडे वगैरे घालून पावडर वगैरे लावून तुमचा भाऊ झालाय रेडी. आणि चला बघू आता किती कॅरेट झाले कटिंगचे. अर्धा तास झाला. पहिले व्यापाऱ्याला फोटो वगैरे टाकून देऊ, नंतर आपल्या गाडीला आंघोळ घालू. बघा मित्रांनो, कटिंग तर झालेली आहे, जवळजवळ एक 20-25 कॅरेट कटिंग झालेली आहे. माऊला पण आंघोळ घालून घेतली. इथं इंडियन जुगाडचा उपयोग केला. इथं काय बादली वगैरे नव्हती, रिकामा जार होता, मग रिकाम्या जारमध्येच पाणी भरलं इथून आणि गाडीला पाणी मारून घेतलं. दम लागला मोक्कार मला. बघा मित्रांनो, गाडी कशी दिसते आपली. बघा 11 वाजून 44 मिनिटं झालेत आणि आपले जे 80 कॅरेटचे लोडिंग होते पहिले, तर ते कॅरेट पूर्ण भरून झाले आणि आता गाडीत लोडिंग पण चाललेली. बाकी 130 कॅरेट खाली उतरून ठेवले. आता इथून आपल्याला 130 कॅरेट भरायला दुसऱ्या भागात जायचंय. बघा इथलं 80 कॅरेट तर कंप्लीट लोडिंग झालेली आहे आणि आपले एमटी कॅरेट होते ते पण गाडीत टाकून घेतले. तर चला आता इथून दुसऱ्या भागात मित्रांनो, जवळच आहे दुसरा भाग पण, जास्त लांब नाही जायचं. तर चला दुसऱ्या भागात जाऊ आता.
मित्रांनो, तुम्ही जर मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर बघा, आपण यांच्याच बागेत कटिंग केली ते आणि आज पण त्यांच्याच बागेत आलं. मित्रांनो, पहिले 130 कॅरेट भरायच्या आधी बघा सगळेजण जेवायला बसलेत. जेवण करून मग ते कॅरेट त्यांचं त्यांच्या कामाला लागतील. आपल्याला शेतकरी त्यांनी डबा आणून दिला आहे बघा, भाजी चपाती. तर जेवण करून मी आता मस्त झोपून घेणार आहे, बाकी ते त्यांचं काम चालू करतील लेबर. बघा 12:30 वाजलेत आणि गाडीतले जे कॅरेट होते एमटी ते ट्रॅक्टरमध्ये घेऊन गेलेत आणि जेवण पण एकदम मस्त झालंय. आता मी मस्त निवांत पडी घेतो, जेव्हा गाडी भरून होईल त्यावेळेसच उठतो, कारण मित्रांनो आज पण एकटाच आहे, आपल्या अक्षय रायडर नाही आहेत सोबत. पुढच्या ट्रिपला जेव्हा मी घरी जाईल तेव्हा त्याला सोबत घेऊन येईल, तोपर्यंत आता एकटाच चालणार आहे, कारण घरी न जाता इकडून निफाडवरूनच गाडी भरते आणि हिम्मतनगर जायचे. आज पण आपली गाडी हिम्मतनगरच आहे. तर चला मित्रांनो, बाय बाय, गुड नाईट. झोपून घेतो मी आता. 2 वाजून 43 मिनिटं झालेत भावांनो आणि आता जस्ट उठलोय. आता अजून बघितलं नाही कॅरेट किती भरून झालेत किती नाही. तर चला पहिले कॅरेट आणि ते बघून येऊ किती झालेत किती नाही. संदीपचा फोन आलता, संदीप निघाला पारगाववरून. आज आपल्याला सोबत संदीप पावले असेल, तुम्हाला दाखवतो. संदीप भाऊच्या आपल्या भेट घालून देतो. तर चला बघू किती कॅरेट राहिले किती नाही. तर बघा मित्रांनो, बागेत आलतो आणि तिथून इथपर्यंत म्हणजे जवळजवळ ते लास्टला आहेत कॅरेट होत आलेले दिसत आहे आपले. बघू किती कॅरेट राहिले. बघा 4 वाजून 13 मिनिटं झालेत आणि आता ट्रॅक्टरमध्ये कॅरेट लोडिंग करून चाललंय आपल्या धन्नोकडं. बघा मी मागं उभा राहिलोय मस्त आहे की बाकीचे माणसं येत आहेत. गाडी मित्रांनो कॅरेट पूर्ण भरून झालेले आहेत, फक्त आता गाडी लोड करायची. 80 कॅरेट आपण तिकडून भरून आलतो. आता 130 मधले पहिल्या फेरीत एक कॅरेट घेऊन चाललोय आणि अजून एक फेरी होईल. बघा आपली माऊ तिथं समोर लावलेली आहे. बघा 4:30 वाजले आणि शेवटची थप्पी राहिली फक्त लोडिंग करायची. अजून आपल्याला ताडपत्री बांधायची, रश्शी मारून जाळी मारून निघू इथून. तर बघा मित्रांनो, कंप्लीट 4 वाजून 53 मिनिटं झाले आणि फायनली आपल्या गाडीची लोडिंग कंप्लीट झालेली आहे. बघा रश्शी वगैरे मारली, कागद वगैरे एकदम प्रॉपर मारून घेतलाय. बघा मित्रांनो, मागून आपल्या सेप कसा दिसतोय एकदम ना. जाळी जरा आज युनिक मारली. आपण दर ट्रिपला वेगवेगळे काहीतरी करत असतो, आज टाईम होता म्हणून युनिक काहीतरी करून बघितलं. तर बघा मित्रांनो, आता निघूया. पाणीच बॉटल वगैरे घेतो. आपले शेतकरी चांगले मित्र झालेत गोकुळ भाऊ, तर गोकुळ भाऊ पाणी बॉटल वगैरे घेतो, फ्रेश वगैरे झालं. बघा बाकीचे लेबर तर गेलेत निघून, बाकी हे 2-3 जण आहेत त्यांना आपल्याला पंपावर सोडून मग आपण मित्रांनो आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. तर बघा आपले जे लेबर होते त्यांना सोडवलंय, आता ते चाललेत मोटरसायकलवर. आपल्याला इकडून डायरेक्ट निफाडला निघता येईल, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला चला ओके येऊ का, बाय बाय. तर चला मित्रांनो, बघा पोलिसांना द्यायला द्राक्षाचा पुडा घेतला आज, कारण ते मागत राहतात.
निफाडपासून पुढे निघालो मित्रांनो. बघा आपले भाऊ भेटले, त्यांनी थांबवलं, म्हणे चहा पिऊ. तर मित्रांनो त्यांच्यासोबत चहा वगैरे घेऊन मग पुढे निघू. तोपर्यंत आपला संदीप पण येईल मागून. बघा नाशिक पास करून पुढे निघालोय आणि मागच्या vlog प्रमाणे, मागच्या ट्रिप प्रमाणे इथंच परत आपल्याला ट्रॅफिक लागले, कारण या रस्त्याचं काम चालू आहे, त्याला काय इलाज नाही मित्रांनो. इथं पुढे भारतचा पंप आहे, तिथं आपण डिझेल टाकून घेऊ, कारण बघा आपल्या डिझेलचा जो लाईट आहे तो ब्लिंक करायला लागलाय, पहिले डिझेल टाकून घ्यावा लागेल. 6:30 वाजले, क्लायमेट बघा किती भारी झालंय. आणि राशेगावला होतो, राशेगावला डिझेल टाकी पॅक करून घ्यावं म्हटलं. मागच भारतच्या पंपावर करायची होती, पण तिथं डिझेल शिल्लक नव्हतं, त्याच्यामुळे बघा इथं डिझेल टाकी पॅक करून घेऊ. तोपर्यंत मागून संदीप पण येऊ राहिला, संदीप पण ऑलरेडी नाशिकच्या पुढे निघाला. दोन गाड्या आहेत सोबत, संदीप पण मी सोबत सोबत जाईल. बघा इथं डिझेल टाकी पॅक करून घेऊ मित्रांनो. इथं डिझेलचा रेट आहे 91.27 रुपये. बघा 5018 रुपये डिझेल बसले आपल्या गाडीत. टाकी डायरेक्ट फुल झाली, हे बघा फुल झाली किती 54.99, म्हणजे जवळजवळ 55 लिटर डिझेल बसलंय मित्रांनो. डिझेल वगैरे टाकून निघालो. बघा आपल्या संदीप भाऊची पण गाडी आली आहे. संदीप भाऊने बघा मागून कसे फाळे बनवले, 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो. लाइटिंग वगैरे, हा नाच चालला भाऊ. भाऊची गाडी अहमदाबाद आहे ना, आपली गाडी हिम्मतनगर आहे. डिझेल वगैरे टाकून होस तोपर्यंत तो पण आला. आता जाऊ संदीप सोबत सोबत. बघा मित्रांनो संदीप भाऊची मैना. हा संदीप भाऊने फळे एक नंबर बनवलेले आहे, तुम्हाला फळ्या दाखवतो मित्रांनो. तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा की मग आपल्याला फळ्या बनवायच्या आहे आणि फळ्यावर डायलॉग काय टाकू. बघा संदीप भाऊची 9280 कशा आहे मित्रांनो फळ्या. मागून बघा मित्रांनो, फळ्या असल्यामुळं गाडीचा लुक कसा दिसतोय बघा. जय शंभू नारायण, चुकीला माफी नाही. आणि आपले ट्रान्सपोर्टर म्हणजे हॅशटॅग मयूर अण्णा घोरपडे पाटील. हे बघा हॅशटॅग अण्णा पण टाकेल भाऊने. भाऊचा विषय हार्ड आहे डायरेक्ट राजधानी. तर बघा मित्रांनो आपल्याला पेठ गावामध्ये आपले फॅन भेटले, त्यांच्यासोबत सेल्फी वगैरे घेतला. टाइम होता त्याच्यामुळे थांबलो. भाऊ मोटरसायकलवर माग आलता आपला. चल जाऊ मित्रा, चला ओके जाऊ भाऊ.
हा, चालेल चालेल, धन्यवाद. 2 मिनिटं आमच्यासाठी वेळ घेतला, thank you.
ओके हा चल, धन्यवाद भाऊ. चल येऊ का दादा, चला.
हा, चालेल चालेल.
पेठच्या पुढे निघाल्यावर बघा मित्रांनो एक रस्त्यातच एक गाडी पलटी झाली आहे. मी बरं झालं अचानक गाडी दिसली, तर काहीच लाईट वगैरे काहीच लावलेलं नाही. अण्णाची ट्रक आहे, काय माहित कसं काय पलटी झाली. त्याच्यामुळं तुम्ही पण जरा सावध रीतीने चालत जा, कारण मित्रांनो ती गाडी मला अचानक दिसली, दिसली म्हणजे ती दिसलीच नव्हती, एकदम जवळ आल्यावर स्पीड स्लो होता गाडीचा, त्याच्यामुळे ती गाडी थांबली तिथं जाऊन. नाही तर अचानक रस्त्यात तिथं लाईट वगैरे काहीच नव्हतं, अचानकपणे गाडी दिसली मला की बाबा इथं ऍक्सिडेंट झालेला आहे, गाडी पलटी झालेली आहे म्हणून. काय विषय नाही. चला 8 वाजून 11 मिनिटं झालेत आणि इथं सुतारपाड्यात थांबलो होतो. काच खूप घाण झाली होती, त्याच्यामुळं काचेला पाणी वगैरे मारून घेतलं. म्हटलं चहा वगैरे पिऊ. तिथं आपला फॅन भेटला. भाऊ कुठला आहे तो?
मी परभणीचा आहे.
परभणीचा आहे का?
हा.
बघा भाऊ परभणीचा आहे तो. ट्रॅव्हल्स मध्ये गेलता कुठेतरी फिरायला, त्याने आपली गाडी पाहून तो आपल्याकडे आला.
हा.
तर चला चहा वगैरे घेऊ इथं निघू.
चाय.
भाऊ पण बघा भाऊ भेटलाय. भाऊ नाशिकचा आहे, त्याची गाडी माग आहे बघा, सुरत भरलेली आहे भाऊची गाडी. भाऊ सुरत चाललाय, आपली गाडी हिम्मतनगर आहे. अजून संदीप येतोय मागून. संदीप मागे ट्रॅफिक मध्ये गुंतला होता, तो पण येईल 5 मिनिटात.
कंप्लीट 12 वाजून 50 मिनिटं झाले आणि आजचा प्लॅन असा होता की आपण खालून न जाता आज दिल्ली एक्सप्रेस हायवे चाललोय. बघा, संदीप पण आलाय मागून. संदीप पण मी म्हणजे निघाल्यापासून सोबत सोबतच आहे. बाकी आज दिल्ली एक्सप्रेस हायवेने जायचा प्लॅन बनवला. म्हटलं खूप दिवस झाले दिल्ली एक्सप्रेसने गेलो नाही, तर आज दिल्ली एक्सप्रेसने जाऊ. तर संदीपचा मोबाईल होता माझ्याकडं. बघा, संदीपने पण नवीन आयफोन घेतला. तर संदीपला म्हटलं आपलं एक रील बनव. हे बघा, गाडी काय नाद आहे. मागून संदीपच्या गाडीचा लुक मित्रांनो असं दिसतं. मला पण अशा फळ्या बनवायचं आहे आणि त्याच्यावर डायलॉग काय टाकू, तुम्ही कमेंट करून सांगा. इकडं बघा तळ कसं आहे, एक नंबर आहे. हे बघा, इथून एंट्रन्स आहे. अशा गोल फिरून गाडी येते तिकडून तशी तशी तशी. बघा, इथं टोल नाका आहे. या टोल नाक्यावरून आम्ही असं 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 इथं वर आलोय. हे बघा, इथं गाड्या येत आहे. मित्रांनो, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे आहे. बघा, 2 वाजून 24 मिनिटं झालेत आणि मुंबई एक्सप्रेस हायवे होता तो सोडायचा आता, म्हणजे त्याच्या टोल नाक्यावरती आलोय. दिल्ली एक्सप्रेसला लय झोप लागायला लागली ते, त्याच्यामुळे बघा संदीपने एवढे सारे कुरकुरे घेतलेत. प्रत्येक व्हरायटीचे एक एक आहे बघा. 4 वाजून 44 मिनिटं झालेत मित्रांनो आणि फार म्हणजे मला एकदम अचानकपणे लय झोप लागायला लागली होती, त्याच्यामुळं 5 मिनिटं थांबलं, तोंडावर पाणी वगैरे मारलं आणि थंडी पण लई आहे. एवढ्या थंडीत गार पाण्याने तोंड धुतलंय. आता जरा बरं वाटलंय मित्रांनो. अजून एक अर्धा पाऊण तासात आपली गाडी मार्केटला जाईल. बघा हिम्मतनगर रोड मित्रांनो, आपल्याला प्रत्येक वेळेस ह्याच रोडला झोप लागते, काय कारण आहे काय माहित. तर फायनली बघा 5:30 वाजलेत आणि आपण मार्केटला पोहोचलोय. इथं अजून तर कोण नाही काय आलेलं नाहीये, बट आपण आपलं काम करू, गाडी सोडून घेऊ. गाडी सोडून मग झोपता येईल. कारण मित्रांनो, हे त्यांना ताडपत्री वगैरे रस्ते वगैरे सोडून दिली की ते आपल्याला मला काय उठवत नाही. मग मस्तपैकी आता गाडी वगैरे सोडून झोपून घेऊ. मित्रांनो, खोटं नाही बोलत, एवढी खतरनाक थंडी वाजते विषय नाही. म्हणजे इकडं थंडी कमी व्हायचं नावच घेत नाही. लय म्हणजे लय भयंकर थंडी आहे आणि गाडीत अंगावर घ्यायला पण काय नाहीये. तर थंडीमुळे लय हाल होत आहेत मित्रांनो, तर काय विषय नाही. तर चला मित्रांनो, good night, bye, sweet dream. भेटूया सकाळी. 10 वाजले आणि आत्ताशी उठलंय, मस्त उठलं, फ्रेश वगैरे झालं. बघा, आपली गाडी खाली झालेली आहे. एमटी कॅरेट निलेश भाई टाकून देतील. आणि निलेश भाईचा व्यापार संपलाय. हो, खत्म हो गए पूरे कैरेट. पाच जाली तो बच जाए ना इतना माल. देखो, निलेश शेटने 210 कॅरेट विकून टाकले, 5 कॅरेट बाकी आहे. पण ते आता आपल्याला एमटी कॅरेट टाकून देऊ राहिले लगेच आणि भाडं पण लगेच देणार आहे. मला लगेच नाश्ता सांगणार आहे आज निलेश शेटकून आहे का मग ढोकळा. तर बघा मित्रांनो, 11 वाजले, फायनली आपल्याला भाडं भेटलंय. गाडीत कॅरेट पण टाकले आणि निलेश शेटने आज आपल्याला नाश्ता मागवलाय. बघा, जिलेबी आहे और काय है, काय है, क्या है?
ढोकळा, ढोकळा, लाईव्ह ढोकळा.
क्या है?
लाईव्ह ढोकळा.
ये ढोकड़ा है और ये क्या बोलते हैं इसको?
चटनी.
ये हरी चटनी है. देखो, ऐसा पूरा नाश्ता नीलेश भाई के तरफ से आज भी. ये देखो, फाफड़ी भी लाई है.
मतलब इतने ज्यादा मुझे नीलेश शेठ रोज जितने बार भी आता हूँ उतने बार मतलब गुजराती नाश्ता करवाते हैं. ते मागच्या ब्लॉग मध्ये जर बघितलं असेल तर मागच्या ब्लॉग मध्ये आपण जिलेबी आणि फाफडा आणला होता.
मिरच्या.
हे बघा आज काय काय आहे. बघा मित्रांनो, ढोकळा तिथं खाल्ला. आता हे काहीतरी युनिक आहे.
लीला चिवडा.
काय हो?
लीला चिवडा आहे. लीला चिवडा आहे, लीला चिवडा.
नीला चिवडा देखते टेस्ट करके कैसा रहता है.
गोड असतो, गोड.
हिम्मतनगर पासून एक 15-20 किलोमीटर पुढे आलं. आता इथं आपल्या गाडीत बघा दोन कांड्या डिझेलच्या शिल्लक होत्या. तर बघा मित्रांनो, 3721 रुपयात आपल्या गाडीची टाकी फुल झालेली आहे. दुपारचे कम्प्लीट 2:30 वाजले आणि बघा आता अहमदाबाद एक्सप्रेस हायवेला लागायचंय, त्याच्यामुळं नाश्त्याला म्हणजे टाइमपास खायला आपल्याला चिप्स, स्प्राईट वगैरे घेतले, शेंगदाणे घेतले. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. I hope जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल मित्रांनो तर असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.